आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आळेफाटा पोलिसांनी पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून कार, मोटरसायकल व टायर चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या असून 31,21,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आळे, तालुका जुन्नर येथील श्रीकांत भाऊसाहेब भुजबळ यांनी 6 ऑक्टोबर रोजी आपली इको कार क्रमांक H 12 MR 6843 ही चोरीला गेल्याची फिर्याद दाखल केली होती. 297/24 या आळेफाटा येथे दाखल गुन्ह्याचा पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, कॉन्स्टेबल अमित माळुंजे यांना गोपनीय माहिती मिळाली की शुभम भाऊसाहेब घुले, वय 21 वर्ष, राहणार जांबूत, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, हल्ली भांबुर्डी सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर व आधीच सुदाम केदारी, राहणार पळशी वळकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, हल्ली वाकुर्डे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर हे आळेफाटा इथून चोरी गेलेली मारुती इको कार चालवत असताना मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर कार चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी पुणे, अहमदनगर जिल्ह्यातून कार, मोटरसायकलवर टायर चोरल्याची सुद्धा कबुली दिली आहे. त्यांच्याबरोबर गुन्हे करण्यासाठी सामील रोशन गोरक्षनाथ भवर, राहणार वाकुर्डे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ समनापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, कृष्णा सोमनाथ शेजूळ, राहणार पिचडगाव म्हसले, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाकुर्डे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर व अशोक शेंगाळा, राहणार मूळ हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या वाकुर्डे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर इत्यादी तपासात निष्पन्न झाले. त्यापैकी रोशन भवर यास पोलिसांनी अटक केली आहे. तसेच सदर गुन्ह्यातील टायर चोरीमध्ये सुरेश मध्ये उर्फ सुनील रामचंद्र भूतांबरे, अनारखांबा वरवंडी, संगमनेर जिल्हा यास चोरीमध्ये अटक केली आहे. तसेच सदर गुन्हेगारांनी चोरलेली मारुती सुझुकी इको कार व तसेच मोटरसायकली व टायर मुद्देमाल आळेफाटा पोलिसांनी जप्त केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील आश्वी, घारगाव, आळेफाटा, मंचर, शिरूर, शिक्रापूर इत्यादी ठिकाणाहून केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पुणे जिल्ह्याचे पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख, रमेश चोपडे, एलसीबीचे पोलीस निरीक्षक अविनाश शेळीकर, जुन्नर डीवायएसपी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद दुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, एएसआय राजेंद्र हिले, सुमित गिरी, अमित माळुंजे, नवीन अरगडे, विष्णू दहीफळे, गणेश जगताप, ओंकार खुणे, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंखे, भुजंग सुकाळे, किरण शेळके इत्यादी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, आळेफाटा, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.